युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
अ, प्रथम जय भीम. आज आमची प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज सायंकाळी सहा वाजता रिपब्लिकन सेनेची गरीब मराठा समाज, गरीब ओबीसी समाज, मुस्लिम समाज आणि बहु वंचित बहुजन आघाडी हे सर्व मिळून आज त्यांची जाहीर सभा आहे. आज या जाहीर सभेमध्ये खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू माननीय आनंदराज आंबेडकर साहेब हे आम्हाला पनवेलकरांना संबोधित करणार आहे. ही सभा पनवेलमध्ये मुस्लिम नाका या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तर मी जास्तीत जास्त लोकांनी, नागरिकांनी या सभेला उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो. आज बघा, एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये मी एक रिपब्लिकन सेनेचा अधिकृत उमेदवार आहे. तसेच गरीब मराठा, गरीब ओबीसी, आरक्षण बचाव आघाडी, मुस्लिम समाजाने, वंचित बहुजन आघाडीने मला तो पाठिंबा दिलेला आहे आणि मी या स- विधानसभेच्या निवडणुकीसमोर मी उतरलेलो आहोत. बघा, पनवेलमध्ये खूप भयानक परिस्थिती आहे. आज तुम्हाला सांगतो, आज मी आजच मी सकाळी सकाळी उठलो, व्हॉट्सअप खोलला तर बघितलं दोघांचा एकत्र फोटो, दोघांना एक, बाळाराम पाटील आणि प्रशांत ठाकूर, म्हणजे भाजप आणि शेतकरी कामगार पक्ष, भाजपा आणि शेतकरी कामगार पक्ष म्हणजे एकत्र, हे एकच आहेत, म्हणजे एकच दोघे मिळून ही निवडणूक लढवते असं मला वाटतंय. कारण त्यांना काय करायचं आहे, त्यांना या पनवेलमध्ये म्हणजे ही पनवेलमध्ये जी मलई आहे, जी मलई आहे ह्या त्यांना खायची आहे. त्यांना या प्रश्न बिश्न नागरिकांचं त्यांना काय घेणं देणं नाही. त्यांना ह्या ह्या जे हे आपलं ते मलिदा आहे ना, त्यांना मलिदा हे त्यांच्या डोळ्यासमोर मलिदा दिसतं त्यांना. त्यांना जे का पनवेल चांगलं काम करायचं हे त्यांना दिसत नाही. आज बघा, आज आम्ही आम्ही या बल्लाडे लोकांशी, बल्लाडे लोकांशी, बल्लाडे कोण आहेत? शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, भाजपा आणि दोन्ही गट, राष्ट्रवादी काँग्रेसचे गट आणि शिवसेनेचे गट, ह्यांच्या समोर हा हा डॉक्टर बाबासाहेबांचा चेला, हा डॉक्टर बाबासाहेबांचा चेला एकटा मैदानामध्ये उतरला आहे या लोकांशी लढाई करण्यामध्ये. या लोकांबरोबर लढाई करण्यासाठी आम्ही रिपब्लिकन सेनेतर्फे आज आम्ही एकटे लढत आहोत. आम्ही विचार करा तुम्ही, हे ह्यांचं काय चाललंय, हे कधी ह्या पक्षामध्ये तर कधी त्या पक्षामध्ये, म्हणजे ह्यांना काय जनतेचं काय घेणं देणं नाही. आज मला सांगतो बघा, पनवेलमध्ये किती समस्या आहेत. <coughs> आज पनवेलमध्ये लोकांना चालायला फुटपाथ नाही, म्हणजे लोकांना लोकांना अक्षरशः कुठून चालायचं त्यांना कळत नाही. फुटपाथ नाही, पार्किंग पार्किंगचा प्रश्न म्हणजे फुटपाथ पण नाही आणि रस्त्यावरती एवढ्या गाड्या पार्किंग करतात, मग लोकांनी चालायचं तरी कुठून, मधून चालायचं का? हा हा एवढा मोठा प्रश्न आहे. पार्किंगचा तर खूपच प्रश्न आहे. हा रोक अक्षरशः खड्डे बघा तुम्ही, जेव्हा पावसाळा येतो तेव्हा खड्डे अक्षरशः पाव एवढे खड्डे आहे म्हणजे पनवेलमध्ये नुसते खड्डेच खड्डे असतात. म्हणजे काय ठेवलं या पनवेलमध्ये, काय लोकांनी काय करून ठेवलंय हा पनवेल? तुम्हाला सांगतो, फक्त आम्हाला एकदा संधी द्या. नाही हा हे फुटपाथ एवढे सुंदर म्हणजे एवढे सुंदर असे कुठेच नाही. म्हणजे मला असं वाटतं या महाराष्ट्रामध्ये असे एवढे सुंदर फुटपाथ तुम्हाला कुठे दिसणार नाही. महाराष्ट्र मी सांगतो पार्किंगची समस्या, ही पार्किंगची समस्या अशी होईल तर तुम्ही जेव्हा चालाल, तुम्ही स्वतः पत्रकार लोक मित्रांनो, तुम्ही जेव्हा चालाल ना तुम्ही बोलाल अरे एवढे रोड असे कसे रिकामी कशी दिसतात. पार्किंगची आम्ही त्यांना एवढी व्यवस्थित अशी सुंदर अशी सुविधा करून देऊ. म्हणजे पार्किंगचा प्रश्न, फुटपाथचा प्रश्न पण आम्ही एवढा सुंदर रीतीने आम्ही त्यांना सोडू. आज तुम्हाला बघा पाणीचा प्रश्न, आज पाणीचा प्रश्न आज तुम्हाला सांगतो, हे पाण्याचे ना माफिया झालेत, माफिया. आज पनवेलमध्ये महानगरपालिका ह्यांची हा आणू शकत नाही पाणी. आज पाणी आणायला काय, पाणी विकत घ्यायला काय आहे? पण हे जाणून बुजून पाणी विकत घेत नाहीत, कारण यांना टँकर माफिया बनवायची आहे. आज जेवढे टँकर आहेत, हा हे जेवढे टँकर आहेत आज भाजपचे, आज शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांचे टँकर आहेत. म्हणजे जसं विरारमध्ये हा भाई ठाकूर या लोकांनी अक्षरशः टँकर माफिया करून कार्यकर्त्यांना पोहोचलं. आज तिकडचे लोक अक्षरशः रडकुंडीला आहेत हो. तशी ते लोक पनवेलची अवस्था करणार आहेत. काही वर्षांनी बघा, जर यांना जर आपण सत्तेवर ठेवलं तर हे अक्षरशः टँकर टँकर माफिया करतील, माफिया, आणि एवढ्या पाण्याचा प्रश्न निर्माण करतील. या यांना जर आळा घालायचा असेल तर हा एकटा बंद आहे, एकटा बाबासाहेबांचा एकटा लेकरू आहे, त्यांच्या समोर आता लढतोय. जरा विचार करा तुम्ही. चिन्ह आमच्या ह्याच्यापर्यंत आम्ही सर्वांबरोबर वाटतोय. आम्ही प्रत्येक ठिकाणी घरोघरी फिरतोय. आम्ही जवळजवळ अर्धा आम्ही पनवेल आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे. आम्ही आमचं चिन्ह घेऊन पोहोचलेलो आहे. आमचं चिन्ह गॅस सिलेंडर आहे. तुम्ही आणि तो नऊ नंबर आहे, नऊ नंबर ते नऊ नऊ नंबरवरती गॅस सिलेंडर आहे. मी लोकांना आवाहन करतो, नऊ नंबर गॅसवरती तुम्ही बटन दाबा आणि प्रचंड मला बहुमताने विजय करा. दुसरी गोष्ट सांगतो, आज आरोग्याचा पण प्रश्न निर्माण झाला आहे पनवेलमध्ये. आता काही गेल्या महिन्यामध्ये आम्ही जिल्हा उपन रुग्णालयामध्ये गेलो होतो, तिथे बघितलं तर मोर्चरी बंद आहे. म्हणजे जेव्हा विचारलं तर तिकडचे लोक बोलतात किती महिने झाले मोर्चरी बंद आहे. मग तिकडे मोर्चरी बंद आहे, मग तिथे बॉड्या का ठेवतात? आणि अक्षरशः आम्ही जेव्हा आतमध्ये गेलो, सर्व बॉड्या ना त्यांच्या सर्व प्रेते ना एकदम सडलेली बोला, कोणाचा डोळा उंदीर खाऊन गेले आहेत, कोणाचा हात गेलेला आहे, अशी अवस्था. आणि आम्ही जेव्हा त्या रुग्णालयाच्या जो अधीक्षक आहेत त्यांना जसा दम देऊन आम्ही त्यांना बोलला, एका आठवड्यामध्ये ती मर्च्युरी सुरू झाली. तुम्ही विचार करता आम्ही सत्तेमध्ये नाही आहेत, पण आम्ही ते करून दाखवलं. हा बरं, आम्हाला सत्तेमध्ये तुम्ही दिलं तर आम्ही असे हे जे आज तुम्हाला सांगतो, हे प्रायव्हेटेशन म्हणजे हॉस्पिटल आहे ना, ह्याच प्रायव्हेटेशन म्हणजे मला असं वाटतं की वैद्यकीय माफिया, म्हणजे वैद्यकीय माफिया आता होणार आहे वाटतं आपल्या पनवेलमध्ये.
म्हणजे
म्हणजे पनवेलमध्ये एकच उपजिल्हा रुग्णालय आणि महानगरपालिकेचे हॉस्पिटल्स नाहीत. त्या कोपऱ्यामध्ये जे अशा हॉस्पिटल आहेत तिथे काही सुविधा नाही. मग ह्यांना जाणून बुजून ह्यांना ना वैद्यकीय माफिया आता बनवायचे. आणि हे हॉस्पिटल कोणाचे आहेत हो? हे सर्व या लोकांचे आहेत. हे सर्व सत्ताधारी आणि हे जे विरोधात बसलेत ना, हे या लोकांचेच हे सर्व हॉस्पिटल आहेत. हा, अहो हॉस्पिटल त्यांना मोफत देता येत नाही. आज मी तुम्हाला सांगतो, जेव्हा आम्हाला आम्हाला तुम्ही निवडून द्याल ना, हे जेवढे प्रायव्हेटेशन हॉस्पिटल आहेत ना, या सर्वांना पन्नास टक्के गरिबांना ना मोफत रुग्णालय, मोफत औषध उपचार, त्यांना मोफत औषध उपचार आम्ही करू.
द्यायला
हे तुम्हाला मी शंभर ना एक हजार एक टक्के तुम्हाला मी सांगतो. तसे तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला ह्याचा शाळेचा प्रश्न, अहो शाळेमध्ये मोफत शाळामध्ये शिक्षण नाही. हां, आज तुम्हाला सांगतो P G to K G to P G हे मोफत शिक्षण आहे, शासन देतो पैसे, पण हे लोकांना सांगत नाही तो. कारण हे ना काय ना तिथे पण यांची पण आज मी सांगतो शिक्षण माफिया झाले ते लोक, हे सगळे शिक्षण माफिया झाले.
हो.
हा शिक्षणामध्ये पण त्यांनी आता हे प्रत्येक ठिकाणी माफिया, म्हणजे शिक्षण माफिया, पाण्याचा टँकर माफिया, आरोग्य
फीस पण वाढ,
बेरोजगारी, बेरोजगारी
माफिया, आज हे सगळे एलवन माफिया झालेले आहेत.
लाईट बिल पण.
अहो तुम्हाला सांगतो, जेव्हा आम्ही ह्या इथे निवडून येऊ ना, तुम्हाला सांगतो प्रत्येक दहा हजार वस्तीमध्ये एक शाळा असते आणि त्या दहा हजार वस्तीमध्ये दहा हजार मुलं जेव्हा असतात ना त्यांना मोफत शिक्षण दिलं पाहिजे, हे सरकारचं काम आहे. पण हे प्रायव्हेटेशन असल्यामुळे ना म्हणजे ते सरकारचे पण पैसे खातात, कारण सरकार
बरोबर.
आणि भूखंड पण स्वस्त आहे याच्यामध्ये घेतात,
पण सरकारला त्यांना पैसे देतो, मुलांच्या शिक्षणाचे सरकार पैसे देतात, म्हणजे सरकारचे पण पैसे, कारण सरकार त्यांचं, सरकारचे पण पैसे घेतात आणि या पालके पालकांकडून पैसे घेतात. पालक बिचारे काय करणार, आपल्या ते नोकरी धंदेवाले असतात, ते कुठं लढायला बसणार आहे, ते शेवटी मुकाट्याने ते लोक देतात जे आवाके सव्वा फी असेल त्यांची.
नाही.
पर्याय नसल्यामुळे.
मी जर आलो ना, या प्रत्येक शाळा या प्रत्येक शाळामध्ये प्रत्येक मुलांचं शिक्षणाला मोफत करेल, आणि जर त्यांना जर मोफत करायचं नसेल ना, त्यांच्या मग शाळेला टाळा लावेल, आम्ही ती शाळा चालू करू.
बरोबर.
तर जेवढेही पनवेलकर वासी आहेत, तर महिला गृहिणी हे खूप महत्त्वाचं घटक असतं. त्या घटकामध्ये त्या गृहिणीचं जो चारशेचा सिलेंडर जो आहे तो गेल्या बाराशेपर्यंत.
हं.
सरसेनानी आनंदराज साहेब यांनी जो बहुजनांचं एक आघाडी बनवलेली आहे, त्या माध्यमातून जर नक्कीच आम्ही जर सरकारमध्ये आलो तर हा दर नक्कीच कमी करायचा प्रयत्न करू.
आणखी एक एक एकवीस दिन लागते कुकिंगला.
तर साऱ्या भगिनींना, माझ्या ताईंना, सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही गॅस सिलेंडर याच्यावरती शिक्का मारून संतोषदादा पवार यांना प्रचंड बहुमताने विजय करा, जेणेकरून सरकार जर आमची आली तर आम्ही नक्कीच या गॅस सिलेंडरच्या भावामध्ये कमतरता करू.
अहो जर शासनाने गॅ शासनाने जर गॅस सिलेंडर कमी करत नसेल ना, तर आम्ही अशा पनवेलमध्ये योजना राबवू. अशा आम्ही रोज आता खूप योजना अशा योजना आहेत ना, तिथे तो आपल्याला आवक निर्माण होऊ शकते आणि त्या आवक निर्माणच्या माध्यमातून आम्ही गॅस आम्ही इथं पनवेलमध्ये आम्ही आता इतिहास करू, पनवेलमध्ये इतिहास करू.
हो.
गॅस सिलेंडरचा दर आहे ना आम्ही स्वतः करू, हा इतिहास होईल पनवेलकरांना.
हो.
कमीत कमी दोनशे ते तीनशे रुपये कमी होतील या गॅस सिलेंडरचे, जर आपण जर खरं प्रमाणित काम केलं तर.
ट्रान्सपोर्टेशन जास्त आहे. हो.
तर तुम्हाला मी सांगतो, गॅस सिलेंडर तुम्ही लक्षात ठेवा आणि प्रचंड मताने मला विजयी करा.
वारंवार मी सांगतो, विचार करा, हे सत्ताधाऱ्यांनी कोविड पिरियडमध्ये कोविड पिरियडमध्ये जे कामगार आहेत त्या कामगारचा जो कोविड भत्ता असतो तोही दिला नाही.
बरोबर.
म्हणजे तुम्ही कामगारांची चौकशी करू शकता, पाठीमागे जाऊन विचारा कुठल्याही कामगारात तीन हजार कामगार आहेत टोटल, आमच्याकडे ती बातमी मिळालेली आहे, तीन हजार कामगारांना अजूनपर्यंत मिळालं नाही. तर नक्कीच या कामगारांना सुद्धा आम्ही न्याय देऊ.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.